हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजे ब्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यांना सगळ्यात अगोदर श्री स्वामी समर्थ. आणि हा व्हिडिओ <laughs> तसं तर बघायला गेलं तर याला बरोबर 8 दिवस झालेले आहेत, म्हणजे उद्या 8 दिवस होतील. शनिवारचा हा व्हिडिओ आहे आणि तो मी आज अपलोड करत आहे, म्हणजे आज आहे शुक्रवार. आणि काय होते काय व्हिडिओ काय वेळच्या वेळेला अपलोड होत नाही आहे, तर 8 दिवस झालेले आहेत आणि आज त्याला मी व्हॉइस ओव्हर देत आहे. तर काही नाही काही कारणं येत आहेत आणि व्हिडिओ डिले होत आहे, तर त्याच्यासाठी सॉरी. आणि इथं बघा, मी हे जे जिप्टोवरून मागितलेलं आहे कोकोपीट आहे, हे 5 किलोचं कोकोपीट आहे. आणि कोकोपीट मी तो जो साईडला स्नेक प्लांटच आहे, तो स्नेक प्लांट आहे, राजश्रीताईंनी सांगितलेला आहे, स्नेक प्लांट आहे तो. तर तो स्नेक प्लांट ऐश्वर्याने आणून ठेवला तेव्हापासून मी फक्त मातीत तो पुरून ठेवला होता, पण ते दुसऱ्या कुंडीत लावायचा होता म्हणून मी काही अजून लावलेलाच नव्हता. तर म्हटलं मातीपेक्षा आपण फक्त घरात आपल्याला तो इंडोर म्हणून पण वापरता येईल, तर त्याच्यासाठी फक्त मी कोकोपीटमध्येच तो लावावा म्हणून हे कोकोपीट मागवलेलं आहे. तर 5 किलो कोकोपीटचं जिप्टोवरनं अक्षयने ऑर्डर केलेलं आहे. 350ला काहीतरी ते आलेलं आहे 5 किलोचं कोकोपीट. आणि हे जे मी ही जी माती आहे ती मी अगोदरच ऑनलाईन मागवलेली होती. ही पण खत मिश्रित माती आहे. या पण फक्त याच्यातच जरी आपण झाडं लावली तर त्याच्यात पण छान झाडं येतात. मातीची त्याला पण एक्स्ट्रा मातीची काही गरज नसते. ते अगोदर मागवलेलं होतं तर ते थोडं शिल्लक होतं, तर ते पण मी त्याच्यात मिक्स करून घेतलं. आणि पॉट सॉईल असं काहीतरी त्या हे मागवलेलं खत आहे, त्याचं नाव आहे. तर ऑनलाईन ॲमेझॉनवर हे उपलब्ध आहे आणि ते मी मागवलेलं होतं, शिल्लक होतं म्हणून मी याच्यात मिक्स केलं. आणि कोकोपीट आणल्यानंतर ते मी त्याला खूप सारे प्रयत्न करून मी ते फोडलेलं आहे कोकोपीट, त्याला खूप सारे परिश्रम घेतले. पण कोकोपीट थोडं असलं किंवा कोकोपीट अगोदर भिजवून घ्यायचं असतं आणि मग नंतर यूज करायचं असतं. पण आता इतकं मोठं जर भिजवलं तर ते परत वाळायचं आणि परत हे करायचं. आत्ता तर मला इतकं सारं लागणार नव्हतं, म्हणून मी मला जेवढ्याचीच गरज होती तेवढंच मी ते थोडंसं प्रयत्न करून किंवा जास्तीचे श्रम करून एफर्ट्स देऊन मी ते थोडंसं काढून घेतलं कुंडी, एका कुंडीपुरतं. आणि नंतर मग त्याच्यात मी हे जे स्नेक प्लांट आहे तो लावायचा प्रयत्न करत आहे, पण स्नेक प्लांटचा जो खालचा बुंदा आहे तो भरपूर जाड आहे, त्याच्यामुळे तो व्यवस्थित बसत नव्हता. मग नंतर आधी थोडंसं कोकोपीट टाकलं, नंतर थोडंसं पाणी टाकलं आणि परत नंतर आणखीन वरतून ते कोकोपीट टाकलं आणि नंतर मग थोडंसं त्याला ॲडजस्ट करून मध्ये तर ते बसवलं. तर छान आलेलं आहे. आत्ता त्याला एक मस्त असं थोडं थोडं वाढत आहे हळूहळू. तर बघू आता ते कसं वाढतं आहे ते. आणि त्याच्यात एक थोडासा कोंब होता ह्याचाच, तर तो पण छान आहे आणि तो पण छान फुटायला लागलेला आहे. तर तो पण मी त्याच्यात रोवून दिला. आणि कारण हे दोन दोन होते स्नेक प्लांटचे रोपं, तर मी एका कुंडीत एक आणि एका कुंडीत एक असं वेगळं वेगळं केलं आणि मस्त असं ते लावून घेतलेलं आहे. इथं प्लांट लावून घेतलेले आहेत, तर त्याला पाणी घालून झालेलं आहे. नंतर ऐश्वर्याने थोडेसे त्याच्यावरचे कट करून घेतलेलं आहे. तिला बघायचं आहे ते रोपण होते का त्याचं, म्हणून तिने दुसऱ्या कुंडीत थोडेसे त्याचे पान कट करून ते दुसऱ्या कुंडीत रोवलेले आहेत. नंतर तिने जिथं आम्ही झाड लावलं तिथली थोडीशी साफसफाई करून घेतली. आणि तो दिवस होता गणेश चतुर्थीचा, म्हणजे 1 फेब्रुवारी वगैरे असेल आणि आज आहे शुक्रवार. तर नंतर आम्ही संध्याकाळी, सकाळी दुपारचा होता तो व्हिडिओ आणि संध्याकाळी आम्ही इथं मंदिरात गेलो होतो. आमच्याच शेजारी मंदिर आहे, छान मोठं मस्त मंदिर आहे. तर तिथं गेलो होतो, तर छान अशी आरास केलेली होती मंदिराची आणि होम हवन झालेलं होतं आणि गर्दी पण खूप होती. आम्ही 9 वाजता गेलो होतो तरी पण खूप सारी गर्दी होती. तर छान अशी पूजा मांडलेली होती, गणपतीचं छान आम्ही दर्शन घेतलं आणि पूर्ण आजूबाजूला जे त्याच्यातच विठ्ठल रखुमाईचं पण मंदिर होतं, तर छान सगळ्याच मंदिराची आरास पूर्ण केलेली छान होती. नंतर आम्ही महाप्रसाद घेतला. हे अष्टविनायकाचं मंदिर आहे, तर साईडनी सगळ्या गणपतीच्या या मूर्त्या लावलेल्या आहेत अष्टविनायकातल्या गणपतीच्या. आणि दर्शन घेतलं आम्ही, नंतर महाप्रसाद घेतला.
छान आणि मस्त असं गणपतीचं दर्शन केलं आम्ही आणि <clears throat> बघा, सुंदर असं गणपतीचं दर्शन झालेलं आहे. गणपतीच्या मंदिराच्या कळसाला पण छान डेकोरेशन केलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब.